नमस्कार मित्रांनो मित्रांनो तुमच्यासाठी मोठी आनंदाची बातमी आली आहे. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचे नोव्हेंबर महिन्यामध्ये शेती पिकांचे नुकसान झाले आहे अशा शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यासाठी निधी मंजूर करण्यात आला आहे. मित्रांनो, यामध्ये कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा निधी दिला जाणार आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. चला जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, एन डी आर एफ नुसार दोनशे सहा कोटी नव्या प्रस्तावाद्वारे तीनशे अठ्ठावन्न कोटीची मागणी, अवकाळीचा फटका, निकष बदलले आणि वाढले एकशे बावन्न कोटी. अमरावती जिल्ह्यातील नोव्हेंबर अखेरीस झालेल्या अवकाळी पावसाने एक पॉईंट शहाऐंशी लाख हेक्टरमध्ये झाले नुकसान. एन डी आर एफच्या पंचनाम्या अंतिम निकषाने जिल्हा अधिकारी यांनी दोनशे सहा कोटीच्या निधीची मागणी शासनाकडे केली होती. मात्र एक जानेवारीच्या शासन आदेशानुसार मदतीचे वाढीव निकष आहेत, त्यानुसार नव्याने तीनशे अठ्ठावन्न कोटीच्या मागणीचा प्रस्ताव शासनाकडे पाठवण्यात आला आहे. मात्र निकषात बदलल्याने बाधित शेतकऱ्यांना एकशे बावन्न कोटीची शासन मदत जास्त मिळणार आहे. जिल्ह्यात सव्वीस नोव्हेंबर ते सात डिसेंबर या दरम्यान सातत्याने अवकाळी पाऊस झाला. यामुळे खरीप, रब्बीसह याबाबत भाजीपाला व फळ पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. त्यानुसार जिल्हा अधिकारी यांनी पंचनाम्याचे आदेश दिले होते. या आपत्तीमध्ये दोन लाख सत्त्याण्णव हजार नऊशे बहात्तर शेतकऱ्यांचे एक लाख पंच्याऐंशी हजार सहाशे शहाण्णव हेक्टर मधील पिकांचे नुकसान झाले होते. याबाबत एन डी आर एफच्या प्रचलित निकष जिल्हा अधिकारी यांनी दोनशे सहा पॉईंट तेहतीस कोटीच्या शासन निधीच्या मागणीचा प्रस्ताव विभागीय आयुक्तामार्फत डिसेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात शासनाकडे पाठवण्यात आला होता. या दरम्यान हिवाळी अधिवेशनात अवकाळीने बाधित पिकांसाठी वाढीव मदत देण्यात येईल अशी घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली होती आणि तसा शासन आदेश एक जानेवारीला काढला. त्यामुळे नव्या निकषाने तीनशे सत्तावन्न पॉईंट पंच्याण्णव कोटीच्या शासन निधीचा प्रस्ताव जिल्हा अधिकारी यांनी विभागीय आयुक्तामार्फत शासनाला पाठवला आहे. यामध्ये शेतकऱ्यांना एकशे बावन्न कोटीची मदत जास्त मिळणार असल्याने दिलासा मिळाला आहे. तसेच मित्रांनो, आता दोन हेक्टर ऐवजी तीन हेक्टर पर्यंत मदत मिळणार आहे. यापूर्वी दोन हेक्टर मर्यादेचा निकष होता, तो आता तीन हेक्टर पर्यंत करण्यात आला आहे. याशिवाय जिरायतीसाठी आठ हजार पाचशे रुपये हेक्टर ऐवजी आता वाढीव दर तेरा हजार सहाशे रुपये असणार आहे. तसेच मित्रांनो, बागायतीसाठी सतरा हजार रुपये हेक्टर ऐवजी आता वाढीव दर असणार आहे सत्तावीस हजार रुपये. तसेच मित्रांनो, बहुवार्षिक पिकांसाठी बावीस हजार रुपये हेक्टर ऐवजी आता वाढीव दर छत्तीस हजार रुपये प्रति हेक्टर असा मदतीचा वाढीव दर असणार आहे. आता मित्रांनो, कोणत्या पिकांसाठी किती रुपयांचा निधी मिळाला आहे हे पहा. जिरायत पिकांसाठी बाधितांना दोनशे एकोणतीस पॉईंट एकतीस कोटी रुपये, तसेच बागायत पिकांसाठी वीस पॉईंट बहात्तर कोटी रुपये, तसेच फळ पिकांसाठी दोनशे सात पॉईंट एक्क्याण्णव कोटी रुपये, एकूण तीनशे सत्तावन्न पॉईंट पंच्याण्णव कोटी रुपयांची मदत मिळणार आहे. तसेच मित्रांनो, यामध्ये कोणकोणते तालुके निरंक दाखवण्यात आले आहे हे पहा. तिवसा व चिखलदरा तालुका अवकाळीचे नुकसान निरंक आहे. याशिवाय नंदगाव तालुक्यातील जिरायत पिकांचे नुकसान देखील निरंक दाखवण्यात आले आहे व बागायतीमध्ये अमरावती, चांदूर बाजार, दर्यापूर, चांदूर रेल्वे, धारणी, अचलपूर व मोर्शी तालुका निरंक आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, अमरावती जिल्ह्यातील नोव्हेंबर अखेरस झालेल्या अवकाळी पावसामुळे ज्या शेतकऱ्यांचे शेती पिकांचे नुकसान झाले आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही मदत एका आठवड्याभरामध्ये जमा केली जाणार आहे. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करा. धन्यवाद.